GM News Marathi. कला जपणारे हात आता मोजकेच उरले आहेत. डिजिटल युगाच्या स्पर्धेत पारंपरिक पेंटिंग व्यवसाय मागे पडत आहे. हाती ब्रश घेऊन अनेक वर्षे घालवलेल्या कलाकारांची आज परिस्थिती बिकट झाली आहे. अशीच एक हृदयस्पर्शी कहाणी आहे सांगोला तालुक्यातील नाझरे गावच्या वसंत ज्ञानेश्वर हरिहर यांची. सन 1988 पासून वसंत हरिहर यांनी कवठेमहांकाळ येथे पेंटिंग व्यवसायाला सुरुवात केली. 11वीपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी मिरज येथे थोरात पेंटर यांच्या हाताखाली काम करत कलेचे धडे गिरवले. त्यावेळी त्यांचा महिन्याचा पगार अवघा 120 रुपये होता. 6 वर्ष मेहनत करून त्यांनी पेंटिंगमध्ये कौशल्य मिळवलं आणि नंतर शरद आपटे यांच्या मार्गदर्शनाखाली 3 वर्ष काम केले. पण आज परिस्थिती मात्र वेगळी आहे. पूर्वी 4 रुपये स्क्वेअर फुटाने मिळणारे काम आता 120 रुपये स्क्वेअर फुटापर्यंत पोहोचले आहे. मात्र मागणीच नाही. एकेकाळी 75 पैशांना मिळणाऱ्या रंगांच्या डबीसाठी आता तब्बल 60 रुपये खर्च करावे लागतात. डिजिटल फोटोग्राफी आणि प्रिंटिंगमुळे पारंपरिक पेंटिंग व्यवसाय संपण्याच्या मार्गावर आहे. वसंत हरिहर यांचा संसार पूर्णतः या व्यवसायावर अवलंबून आहे. पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी. त्यांचे शिक्षण आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावरच आहे. मात्र आता मिळणारे काम इतके कमी झाले आहे की कुटुंब चालवणे कठीण झाले आहे. डिजिटल युगामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे, अशी खंत ते व्यक्त करतात. पारंपरिक कलाकार आणि पेंटर यांना मदतीची नितांत गरज आहे. सरकारने खास योजना आणाव्यात, पारंपरिक कलेला चालना द्यावी आणि समाजानेही हाताने काढलेल्या चित्रांना प्रोत्साहन द्यावे. वसंत हरिहर यांच्यासारख्या कलाकारांसाठी एक छोटीशी मदतही मोठा आधार ठरू शकते. कला जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. डिजिटल जगात पारंपरिक कलेला स्थान मिळावे त्यासाठी आपण एकत्र येऊया, कलाकारांना प्रोत्साहन देऊया आणि त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्यमापन होईल याची काळजी घेऊया. याबाबत तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. GM News Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.